नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज भाताची रोपं काढून लावायचं काम सुरू आहे. या छोट्याशा गाद्यामध्ये ही पहिल्यांदा रोपं लावलेली होती, ती आता बऱ्यापैकी मोठी झाली. ती आता काढून तासं मारून या प्रकारे आता ही इथं लावली जातील. तर हे जे कुंकक्षेत्र आहे ते खूप लहान असल्यामुळे बैलांचा वापर करता येत नाही किंवा कुठल्याही यंत्राचा वापर करता येत नाही, त्याच्यामुळे मनुष्यबळाचाच वापर करावा लागतो. आणि पुढची जी रोपं लावायची प्रक्रिया आहे ती सुरू झाली की तुम्हाला दाखवेन. ही अशी रोपं काढून इथे तासं मारून तयार झालेला आहे हा भाग. आता या भागामध्ये रोपाची लागवड करणं सुरू झालेलं आहे.
दोघी म्हटलं मी दोघी जण इल्ल्या. मग मी आधी एक काढलो 11ला इल्ले मी.
तर ही अशी रोपं लावायची प्रक्रिया सुरू आहे. थोड्या वेळात संपेल. छोटासाच एरिया होता, पण पाडून ठेवण्यापेक्षा आणि रोपं जी होती त्यांचा उपयोग करावा म्हणून केलेला हा एक प्रयास.